साटेली भेडशी ते उसप पिकुळे मार्गावरील झरेबांबर येथील धोकादायक बनलेल्या पुलाची दुरुस्ती झाल्याने वाहनचालक व प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे.
साटेली भेडशी ते उसप पिकुळे मार्गावरील झरेबांबर येथील पूल अखेर दुरुस्त करण्यात आलाय. पुलाच्या एकीकडचा भाग खचल्याने पूल वाहतुकीस धोकादायक बनला होता. त्या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालक आणि स्थानिक ग्रामस्थांच्या रोषाला तात्पुरती डागडुजी करण्यासाठी आलेल्या तिलारीच्या अधिकाऱ्यांना सामोरे जावे लागले होते. ग्रामस्थांनी त्यांना रोखून कायमस्वरूपी मजबूतीकरण करण्याची मागणी केली होती. त्यामुळे तिलारीच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब JCB machine आणि कामगारांना बोलावून पुलाचा खचलेला भाग उचकटून काढला. त्यानंतर सिमेंट कॉन्क्रीटचा वापर करून आणि मजबूतीकरणासाठीचे सर्व पर्याय वापरून पुलाची दुरुस्ती केली. तिलारी आंतरराज्य पाटबंधारे प्रकल्पाच्या गोव्याकडे जाणाऱ्या डाव्या कालव्यावर तो पूल आहे. या पुलावरून साटेली भेडशीहून उसप, पिकुळे, झरेबांबर आणि मांगेलीकडे गाड्यांची ये-जा सुरू असते. ST बसेसही या मार्गावरून जातात. धोकादायक बनलेल्या त्या पुलाची दुरुस्ती झाल्याने वाहन चालक आणि प्रवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. प्रभाकर धुरी, Kokan Now, Dodamarg.